नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Mahadev Munde हत्या प्रकरणामध्ये आता एक आणखी एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे आणि ती म्हणजे त्यांच्या पत्नी Dnyaneshwari Munde यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. खरं तर जी माऊली अजूनही हॉस्पिटलमध्ये उपचार घेतीये, जिच्यावर अजूनही त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत, अगदी दोन दिवसांपूर्वी तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता, तिला डिस्चार्ज देखील अजून मिळालेलं नाही. तोच एक बातमी येऊन धडकली आहे की बीड शहर पोलीस ठाण्यात या माऊली विरुद्ध पोलिसांनी आत्महत्या केल्याचा प्रयत्न म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. काय तत्परता आहे पोलिसांची, म्हणजे खरंच या पोलिसांचं ना कौतुक करावं असं वाटतं. मी तर म्हणतो हार तुरे देऊन यांचा सत्कारच केला पाहिजे की इतक्या तत्परतेनं अगदी तात्काळ लगेच ज्ञानेश्वरी मुंडेंवर आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून यांनी काय तीर मारलाय. म्हणजे ज्या प्रकरणासाठी Dnyaneshwari Munde न्याय मागतायत ते प्रकरण राहिलं बाजूलाच, पण तिच्या पोटात अजून त्या विषाचा अंश असेल तो बाहेर येत नाही तोपर्यंत तिच्या विरुद्ध गुन्हा देखील दाखल होतोय. याच विषयावर मी लाईव्ह करतोय. Dnyaneshwari मुंडेंवर गुन्हा दाखल, त्या म्हणतायत गुन्हा दाखल करण्यापेक्षा माझा Encounterच करा आणि विषय संपवा. आता काय बोलणार? अहो, ज्या माऊलीला वीस महिने झाले आपल्या पतीच्या आरोपींना पकडा या मागणीसाठी अनेकदा पोलीस स्टेशनचे उंबरे झिजवावे लागले. प्रत्येक वेळी पोलीस स्टेशनला जाऊन माझ्या पतीला कुणी मारलं, का मारलं, त्या आरोपींना का अटक होत नाही असं वेळोवेळी सांगावं लागलं. प्रत्येक वेळी कुटुंब घेऊन जायचं आणि त्या ठिकाणी दारात उभं राहायचं. मग जेव्हा पोलीस आत बोलवतील तेव्हा आत जायचं आणि पुन्हा तीच मागणी, पोलिसांची तीच उत्तरं. आम्ही प्रयत्न करतोय, अजून आरोपी निष्पन्न नाहीयेत, आता नवीन तपासी अधिकारी येतोय. करता करता वीस महिने लोटले, पण या महिलेला न्याय काही मिळाला नाही. शेवटी सोळा जुलै रोजी म्हणजे परवा या ज्ञानेश्वरी मुंडेंनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात आपल्यासोबत आणलेलं विष प्राशन केलं. तेव्हा कुठे MAHARASHTRAतले सगळे जे काही आमदार असतील वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या मतदारसंघातले, ते जागे झाले आणि विधान परिषदेत, विधानसभेमध्ये या संदर्भात आवाज उठवला. मग प्रकाश सोळंके जे माजलगावचे आहेत बीड जिल्ह्यातले, त्यांनी देखील आवाज उठवला. जितेंद्र आव्हाड यांनी आवाज उठवला. काहींनी तर विधिमंडळ पायऱ्यांवर देखील आवाज उठवला. खासदार बजरंग सोनवणे स्वतः जाऊन या ठिकाणी Dnyaneshwari Munde यांची भेट घेऊन आले. यांनी तर आता स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आता एकवीस बावीस तारखेपासून जे संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे त्या ठिकाणी देखील मी महादेव मुंडे प्रकरणात आवाज उठवणार आणि या संपूर्ण प्रकरणाला वाचा फोडणार. प्रत्यक्ष गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे देखील निवेदन देणार, असं आतापर्यंतची सगळ्या अपडेट्स आल्या. पण आज एक नवीनच बातमी आली, ज्या ज्ञानेश्वरी मुंडेंना अजूनही चालता बोलता येत नाही, त्यांना त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत, बहात्तर तास अजून उलटलेले नाहीयेत, ज्या माऊलीवर त्या ठिकाणी विष प्राशन तिनं केलं म्हणून उपचार सुरू होते, तिच्यावर आता पोलिसांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलाय. खरंच काय तत्परता आहे, म्हणजे इतके महिने लोटले पण आरोपी पकडता आला नाही, इतके महिने लोटले महादेव मुंडेंना कोणी मारलं शोधता आलं नाही, इतके महिने लोटले आठ तपास अधिकारी पावण्यासारखे आले आणि गेले पण अजून एकालाही कोण आरोपी आहेत हे सांगता आलं नाही. पण या माऊलीनं न्याय मागण्यासाठी फक्त विष काय प्राशन केलं, आत्महत्येचा प्रयत्न काय केला, तर लगेच तिच्यावर गुन्हा दाखल केला. अहो स्वतः आज ज्ञानेश्वरी मुंडेंनी म्हटलेलं आहे, अहो काय गुन्हा दाखल करताय, त्यापेक्षा माझा Encounterच करा आणि विषय संपवा ना. म्हणजे ती माऊली इतकी हतबल झालेली आता, अरे माझ्यावरच जर गुन्हा दाखल झाला तर मी न्याय कसा मागायचा? त्यांनी तर स्पष्टच म्हटलंय की मुख्यमंत्र्यांना माझी लेकरं अनाथ करायची नसतील तर या आरोपींना तात्काळ अटक करा. आणि त्यांनी आता मागणी केलेली आहे की तीन दिवसांनी का होईना पण मी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर जाणार, त्या ठिकाणी त्यांना विनंती करणार, मला किमान दहा मिनिटं तरी वेळ द्या. अहो ज्या माऊलीनं वीस महिने आपल्या पतिदेवाच्या मृत्यू प्रकरणी, त्याच्या हत्येप्रकरणी इतक्या लोकांपर्यंत जाऊन उंबरे झिजवले, पोलीस स्टेशनला जाऊन प्रत्येक वेळी आपलं गाऱ्हाणं मांडलं, त्यांनी जो दिलेला वेळ आहे तो फुकट गेला, त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी त्या माऊलीनं विष प्राशन केल्यानंतर तिची दखल घेतली गेली. हा पहिला मुद्दा. आणि आता तिच्यावरच गुन्हा दाखल करण्याची तत्परता पोलीस दाखवतायत. म्हणजे म्हणायचंय काय, नेमकं चाललंय तरी काय या MAHARASHTRAत? अहो त्या माऊलीला सपोर्ट करणं महत्वाचं, आता तिच्यावर गुन्हा दाखल करून तिचा आणखी खच्चीकरण करायचंय का? एक तर तिनं संपूर्ण कुटुंब घेऊन मी आज आत्मदहन करणारच याच मुद्द्यानं, याच भूमिकेनं त्या पोलीस अधीक्षक कार्यालयात सोळा तारखेला गेल्या होत्या. त्यावेळी एस पी नवनीत कावत यांची तिने गाठ देखील घेतली. त्या देखील एस पींनी काय सांगितलं, आता हा तपास एल सी बी कडे वर्ग झालेला आहे, एक तपासी पथक नेमलेला आहे आणि आरोपींना पकडण्यासाठी रवाना झाले. आता ते तपासी पथक कुठे गेले, का भजी खात बसले तिकडं, का आणखी तिकडे काय बिर्याणीवर ताव मारत बसलंय? अजूनही आरोपी एकही सापडलेला नाहीये. तोवर या इकडं माऊलीनं विष प्राशन केलं. म्हणजेच न्यायासाठी तिनं विष घातलं पोटात आणि तिकडं आरोपी फिरतायत मोकाट, अशी परिस्थिती. त्यात आता या माऊलीवर विष प्राशन केल्याचा, आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. म्हणजे ही एवढी जी तत्परता या बीड पोलिसांनी आता जी दाखवली आहे, हीच तत्परता जर इतक्या महिन्यांमध्ये आरोपी पकडण्यासाठी दाखवली असती ना, तर हा एवढा सगळा उद्योग झाला नसता. पण काय करणार, गरीब कुटुंब आहे, कोण तिला वाली आहे. अहो काल आपण बघितलं की त्या ठिकाणी अगदी अधिवेशन, आता आज तर शेवटचा दिवस आहे, काल दोन तीन आमदारांनी या संदर्भात विधानसभेत आवाज उठवला, चांगली गोष्ट केली. काहींनी विधिमंडळ पायऱ्यांवर आवाज उठवला. सुप्रिया सुळेंनी तर मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं की जे काही आतापर्यंत जे तपासी अधिकारी आहेत, अगदी एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान ज्यांनी ज्यांनी ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये तपास करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांचे सीडीआर काढा आणि आरोपी पकडल्यानंतर त्यांची नार्को टेस्ट करा, जेणेकरून या प्रकरणात काही राजकीय दबाव आहे का हे लोकांपर्यंत पोहोचेल, हे शासनाला कळेल आणि त्यानुसार पुढची पावलं उचलता येतील. पण त्याच्यावर काही झालेलं नाहीये, अजूनही एकही आरोपी निष्पन्न झालेला नाहीये. स्वतः बाळा बांगर पुढे आले, ज्यांनी आपली फिर्यादी फिर्याद नोंदवली, साक्षीदार म्हणून जबाब दिला, पण बांगरांच्या देखील जबाबावर एसपींचं म्हणणं काय, राजकारण करतायत ते. आता मला हा प्रश्न विचारायचा आहे, ते राजकारण करतायत का काय करतायत हे नंतर बघा. अहो बाळा बांगरांची सेपरेट चौकशी करा ना. वाल्मिक कराड जो बाळा बांगर आणि वाल्मिक कराड हातात हात घालून दोन अडीच वर्ष एकत्र नांदत होते, आज बाळा बांगरचं वाल्मिक कराडचं काय बिनसलंय, करा ना चौकशी याची, तो वेगळा विषय होईल. पण यावेळी बाळा बांगर जर एवढ्या खुलेआमपणे सांगतायत की स्वतः वाल्मिक कराड समोर महादेव मुंडे यांच्या नरड्याचं मांस काढून गोट्या गित्ते घेऊन आला आणि ते टेबलावर ठेवलं, ते मी बघितलंय, तर आता याच्या पलीकडे आणखी वेगळं काय म्हणायला पाहिजे? काल जितेंद्र आव्हाडांनी तर स्पष्टपणेच सांगितलेलं आहे की कसा व्यवहार झाला आणि त्या व्यवहार कसा या वाल्मिक कराडला ती जमीन हवी होती, ती जमीन हडप करण्यासाठी त्याचं पोरग भावड्या कराड आणि वाल्मिक कराड कसा गोंधळ घालत होते आणि कसा महादेव मुंडेला मारला, मारला तर मारला, एका पिशवीत मांस आणि साकळलेलं रक्त घेऊन बाळा बांगरला वाल्मिक कराडने दाखवलंय आणि म्हणतोय हे बघ महादेव मुंडेची विकेट काढली. विधानसभेत स्वतः जितेंद्र आव्हाड बोललेले आहेत, ऑन रेकॉर्ड आहे. मग याची सगळी चौकशी व्हायला नको का? पण या संदर्भामध्ये कुणीही आवाज उठवायला तयार नाहीये. पुन्हा जैसे ते, कारण काल जो विधानसभेत राडा झाला तिथंच आमदार दोन आमदारांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले, विषय बाजूला पडला. अरे चाललंय काय? आम्ही तुम्हाला पाठवलंय तिथं आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी, आमची भांडणं सोडवण्यासाठी तिथं तुम्हीच एकमेकांमध्ये भांडत बसलाय तर आम्हाला न्याय कधी मिळायचा? आता त्यातलंच हे प्रकरण आहे महादेव मुंडे, ज्या व्यक्तीला वीस महिन्यांपूर्वी कुणी मारलं, का मारलं, कसं मारलं काही माहित नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपींची नावं निष्पन्न झाली का? नाही. एक तरी आरोपी पकडला गेला का? नाही. सीआयडी एसआयटी नेमली का? नाही. तपासी अधिकारी एक तरी शेवटपर्यंत राहिला का? नाही. आठ तपासी अधिकारी झाले, एक गेला की दुसरा, दुसरा आला की तिसरा. जसं मी काल सांगितलं, खो खोचं उदाहरण दिलं, यानं त्याला खो द्यायचा, त्यानं त्याला खो द्यायचा, त्यानं त्याला खो द्यायचा. या सगळ्या प्रकरणामध्ये महादेव मुंडेंचं काय झालं? जसं तो पिक्चर होता मारुती कांबळेचं काय झालं, तसा प्रश्न पडलाय आता महादेव मुंडेचं काय झालं. या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत जे ज्ञानेश्वरी मुंडेंनी मागणी केलेली आहे, बंगल्यावरून फोन आला आणि तपास थांबवला, असं ज्या कॉन्स्टेबलनी, एलमाटे कॉन्स्टेबल यानं ज्ञानेश्वरी मुंडेंना सांगितलं होतं, ते एलमाटे कोण आहेत, त्यांनी असं का सांगितलं? बर सांगितलं तर मग एलमाटेंनी जे सांगितलेलं आहे त्यात खरंच बंगल्यावरनं कुणाचा फोन आला, तो कुणाला फोन गेला, तो कुणी फोन केला, या सगळ्या प्रकरणाची उत्तरं कधी मिळणार? आणि हे प्रकरण स्वतः धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघातलं आहे, पंकजा मुंडे देखील तिथूनच येतात. आता मला हा प्रश्न असा पडलाय, हे दोन आमदार का गप्प आहेत, का बोलत नाहीत महामुंडे महादेव मुंडे या प्रकरणावर, का शांत आहे ते? म्हणजे थोडक्यात झाल्या परळी यांची आणि दहशत वाल्याची अशी परिस्थिती झालेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नाव कुणाचं? वाल्मिक कराडचं. महादेव मुंडे हत्या प्रकरणात नाव कुणाचं? वाल्मिक कराडचं. अरे चाललंय काय? कालच बाळा बांगरांनी केलेले खुलासे आपण बघितले, ऐकले, पाहिले. सगळ्या MAHARASHTRA नं जेलमध्ये राहून जेलमधली बेचाळीस जण जामिनावर बाहेर काढली आणि त्यांच्या माध्यमातून जेलमध्ये राहूनच बीड जिल्हा चालवतोय. एवढी दहशत आहे याची. बाळा बांगरांचं एक वाक्य आठवतंय मला की छत्तीस जिल्हे आणि सहा महानगर यातला कुठलाही माणूस वाल्मिक कराडकडे गेला तर त्याचं बरं वाईट काम असो ती करण्याची ताकद या वाल्मिक कराडकडे होती. याचा अर्थ असं त्याला कुणाचं बॅकिंग होतं. आणि त्यांनी एक सांगितलेलं आहे, अदृश्य शक्ती, अराजकीय अदृश्य शक्ती ही वाल्मिक कराडच्या माग आहे. हे काय आहे? याचा तपास कधी होणार? हे कधी शोधलं जाणार? कारण की आज तागायत या वाल्मिक कराडला असंच मोकाट सोडलं, त्यामुळे त्यानं त्याचा फायदा उठवला. सर्वसामान्यांच्या जमिनी बळकावायच्या, दहशत करायची, दंगल पसरवायची, अपहरण करायचं, मुर्दे पाडायचे, लुळे पांगळे करायची लोक, खून करायचे, दरोडे टाकायचे, जमिनी हडप करायच्या, प्लॉटिंग मध्ये गोंधळ घालायचा, राखेतनं पैसा काढायचा, वाळूतनं पैसा काढायचा. अरे चाललंय काय? ही एवढी सगळी दहशत या वाल्मिक कराडची त्या ठिकाणी होती. इतके पोलीस तत्कालीन एस पी अधीक्षक झाले, पण एकानं सुद्धा त्या वाल्मिक कराड विरोधात गुन्हा सोडा, अहो फिर्यादीत सुद्धा नाव नीट येत नाही त्याचं.
कोर्टापर्यंत कधी हा गेलाय तर कधी बघितलंच नाही कुणी. चार्जशीट मधनं नाव वगैरे नाही, पण हिंमत यांची. कालच बाळा बांगरांनी म्हटलेलं आहे, महादेव मुंडे यांच्या केसमध्ये जो I witness होता त्याला देखील वाल्मिक कराड आणि या प्रशासनातल्या लोकांनी संपवला. नुसता संपवला नाही, त्याची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केलेली आहे. इथपर्यंत त्यांची मजल जाते. म्हणजे वाल्मिक कराडच्या छत्रछायेखाली ज्या अधिकारी आणि कर्मचारी आजही बीड जिल्ह्यात वावरतायत त्यांचं काय, त्यांची मुजोरी, त्यांचा रुबाब, त्यांचा थाट हा कधी दूर करणार? आणि हे सरकारला दिसत नाही का? एस पी कावत साहेब जे आपण म्हणतोय खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत, असतीलही खूप चांगले आणि आहेतही, अरे पण तुमच्या हाताखाली काय आहे? दिव्याखाली अंधार आहे. तुमच्या हाताखाली जी माणसं कामं करतात त्यांचं काय? काय नुसते आपले बाकीच्यांचे पोस्टिंग इकडे तिकडे रिशफल केले, P I P S I यांच्या बदल्या कधी होणार? आणि यातनच काहीतरी महाभाग त्या वाल्मिक कराड आणि टोळीला मदत करतात आणि त्याचाच परिपाक म्हणजे महादेव मुंडे प्रकरण घडलं, संतोष देशमुख प्रकरण घडलं. या दोन्ही प्रकरणात पोलिसांचा तिथील तितकाच दोष आहे. त्यांची कामातली कुचराई, कामातली दिरंगाई आणि आरोपींना केलेली मदत. काल प्रकाश सोळंकेने एक मुद्दा मांडला, तो वायबसे ज्यानं कृष्णा आंधळेला पळून जाण्यासाठी मदत केली, पैसे पुरवले ट्रान्झॅक्शन बायकोच्या नावावरनं, त्याची बायको वकील होती, हा डॉक्टर होता, झाला कोण हा मुकदम. म्हणजे सुया टोचून इंजेक्शन देऊन गोळ्या देऊन जेवढे पैसे मिळत नाहीत तेवढे ऊस टोळीचा मुकदम म्हणून पैसे मिळतात. ही याला अक्कल आली कधी? जेव्हा ह्यांनी डिग्री घेतली, चार पाच वर्ष दवाखाना चालवला त्यानंतर. आता या वायबसेला तेवढ्यापुरती चौकशी केली, दिला सोडून. अरे तो कृष्णा आंधळे कुठं आहे? नाव पण विसरली लोक, कृष्णा आंधळे कोण माहित नाही. प्रसार माध्यम फक्त त्यांच्यापर्यंत ती नावं घेतात, तेव्हा कुठे MAHARASHTRA ला लक्षात येत, अरे हा कृष्णा आंधळे एक राहिला नाही बरं का, अरे ह्याच्या पलीकडे काहीच नाही. तसंच त्या गोट्या गीतेचं झालंय. या महादेव मुंडे प्रकरणात गोट्या गीते कुठे आहे? तोही असाच बोंबलत फिरतोय. इतका फरार मकोकातला आरोपी, त्याच्यावर पण गुन्हे दाखल आहेत, पण एकालाही अटक नाही. या संपूर्ण प्रकरणात आता खरी गरज आहे Dnyaneshwari Munde यांना न्याय देण्याची. आणि ती माऊली न्याय मागायला ज्या पोलीस दारच्या दारात गेली त्या ठिकाणी संतापली ती, हद्द आली तिची, सहनशक्ती संपली, म्हणून तिने विष प्राशन केल्याचा प्रयत्न, विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या माऊलीवर तुम्ही गुन्हा दाखल करताय? अहो आधीच एक तर तिला सलाईन बिलाईन लावलेली आहेत, त्यात आता तुम्ही तिच्यावर गुन्हा दाखल करून अजून तिला कायद्याच्या कचोटीत अडकायचा प्रयत्न करताय. अहो कुठेतरी कायदा, म्हणजे मला एक म्हणायचंय, हाच कायदा ना तुमचा, मग या आरोपींविरुद्ध का नाही वापरता आला? का नाही बेड्या घाल घालण्यासाठी प्रयत्न केला गेला? वीस महिन्यात या आरोपींना त्यांना पकडून त्यांच्या मुसक्या आवळून अख्ख्या परेशाळात त्यांची धिंड काढण्याचा प्रयत्न का नाही केला? का नाही? आतापर्यंत जेवढे तपासी अधिकारी आले, कुणाची तरी बदली किंवा कुणाचं तरी प्रमोशन, याच्यापुढे काय झालं?
म्हणजे आरोपींना पकडण्यात जी तत्परता दाखवली नाही ती तत्परता तुम्ही मात्र फिर्यादी ज्या प्रकरणातली आहे तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात दाखवताय. आता म्हणाल नाही नाही ते कायदा आहे, कायद्यानुसार त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय म्हणजे मग गुन्हा दाखल होणारच. अरे गुन्हा दाखल होणार इथपर्यंत ठीक आहे, पण कुठल्या सिच्युएशनला कुठल्या परिस्थितीत त्या माऊलीवर गुन्हा दाखल करताय? ज्या माऊलीनं वीस महिने नवऱ्यासाठी रडून रडून तब्येत बघा तिची, काल जितेंद्र आव्हाड स्वतः म्हणाले काय तब्येत झाली त्या माऊलीची, म्हणजे आणखी आधी एक आधीच धक्के आहेत, त्यात आणखी एक नवीन धक्का. आता संतापल्या त्या आणि बोलल्या शेवटी करा Encounter माझा, कशाला गुन्हा दाखल करताय आणि विषय संपवून टाका एकदाचा, म्हणजे न्याय मागायलाच नको, आम्ही तुमच्या दारातच यायला नको. माझी लेकरं अनाथ करायची आहेत का? कारण की आता आधीच एक तर पोर तिची उघड्यावर आहेत, त्यात हिच्यावर गुन्हा दाखल केला, ही जर उद्या जेलमध्ये गेली की परत पोरं आणखी उघड्यावर, करायचं काय हो? अहो सर्वसामान्यांना कोणी वाली उरलाय की नाही MAHARASHTRA त? MAHARASHTRA मध्ये अशा ज्या घटना घडतात अशा वेळी पहिल्यांदा तात्काळ इथं कोण काय राजकीय दबाव आहे का पॉलिटिकल कलेक्शन आहे असलं बघण्यापेक्षा गुन्हेगारांना आत घ्यायला पाहिजे ना. काल बजरंग सोनवणे त्यांची भेट घेतली तेव्हा बजरंग सोनवणे स्पष्टपणे म्हटलेलं आहे, संतोष देशमुख प्रकरणात उज्ज्वल निकमांना जी खासदारकी मिळालेली आहे ती काय काल परवा मिळाली का त्यांना? काल परवा काल परवा ठरलं का? अहो कधीतरी आधीच ठरलेलं आहे ना ते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की यांना खासदारकी दिली जाणार आहे, तरी देखील धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांच्या त्यांना थोडंफार कुठेतरी चॉकलेट दाखवण्यासाठी त्यांची नेमणूक केली का? आता ते त्या केसमध्ये राहणार आहेत का नाही राहणार काहीच उत्तर माहित नाहीये. एकवीस तारखेला तिकडे संसदेचं अधिवेशन सुरू होते, बावीस तारखेला तिकडे वाल्मिक कराडच्या मकोका च्या संदर्भातला निर्णय आहे. अहो चाललंय काय, चेष्टा चालली काय गरीबाची? कुठलंही प्रकरण घ्या, संतोष देशमुख प्रकरण असो, महादेव मुंडे प्रकरण असो, गरीबाचं प्रकरण म्हटलं की पहिल्यांदा वाट लागते. एक सुद्धा धड नीट यांच्या बाजूने उभा राहत नाही. प्रत्येक वेळी यांना न्याय मागण्यासाठी पोलीस ठाण्यात खेट मारावी लागतात. आणि इथं माऊली बिचारी हिच्या पदरात तीन लेकरं, नवरा गेला वीस महिने झाले, सासू सासरे म्हातारे, भाऊ बिचारा त्याच्या मागे खंबीर म्हणून उभा राहिला. तिकडं छत्रपती संभाजीनगर खंडपीठात एका पीआयच्या सांगण्यावर यांनी त्या ठिकाणी याचिका पीआय दाखल केली. तिथं पण काय चाललंय, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. कोर्टात जा काही उपयोग नाही, पोलीस स्टेशनला जा काही उपयोग नाही. अहो धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना माझी विनंती आहे, अहो तुमच्याच मतदारसंघातला आहे ना हे सगळं, तरी देखील तुम्ही विधानसभेत आवाज मांडत नाही, विधान परिषदेत बोलत नाही. तुमच्या जिल्ह्यातले बाकीचे आमदार आवाज उठवतात.
म्हणजे मला कळत नाही, सुरेश धस विधिमंडळ पायऱ्यांवर बोलतात, प्रकाश सोळंके तिकडे विधानसभेत बोलतात, तुम्ही काय गप्प आहात? अहो या माऊलींनी तर स्पष्टपणे सांगितलंय की तुमच्या दोघांकडे तिचे नातेवाईक, भाऊ, वडील काय सगळे येऊन गेले. करू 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 काय चाललंय काय? बजरंग सोनवणेचे खासदार आहेत आता, त्यांनी आता म्हटलंय की संसदेत आवाज उठवणार, अमित शहांना सांगणार. मान्य आहे. दोन हजार चोवीस नंतर संसदेचं अधिवेशन झालंच नाही का तुम्ही निवडून आल्यानंतर? तेव्हा काय नाही महादेव मुंडेंविरुद्ध आवाज उठवलात, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. आता हे प्रकरण बाळा बांगर एक नवीन व्यक्ती इंट्रोड्यूस झाली म्हणून आता मात्र सगळ्यांनी परत याच्यात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. तुमच्या सगळ्यांकडून, लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा काय असते हो सर्वसामान्य माणसाची? तुमची भांडणं तुम्ही तुमच्या घरी ठेवा, आमची भांडणं सोडवण्यासाठी, आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी, आमच्यावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी आम्ही तुम्हाला त्या पवित्र मंदिरात पाठवतो. मग संसद असो किंवा विधानसभा असो, आणि तुम्ही तिथे एकमेकांचे गळे पकडत बसताय, एकमेकांचे गळे धरत बसताय. अहो आमच्या गळ्याला जे काही धरलंय, आमच्या नरड्याला जे धरलंय ते जाऊ द्यात, आमच्या नरड्याचं ज्यांनी मेल्यानंतर मांस काढलंय ना त्या आरोपीला पकडण्याची हिंमत दाखवा. कशाला बाकीचं सांगताय? अहो मेलेल्या माणसाच्या नरड्याचं मांस काढून त्याचं मांस हे बघा तुमच्या समोर ठेवलंय. अशी सांगणारी ही नीच पिलावळ यांना पहिल्यांदा टायर खाली घेतलं पाहिजे. कुठे आहेत अजित दादा, बीडचे पालकमंत्री ना तुम्ही? तो गंगाजल पिक्चर मधला डायलॉग होता, सब कुछ ठीक कर देंगे. कुठे आहे ते गंगाजल? आज तुम्ही पालकमंत्री झालेला आहात तर तो धाक धपटच्या कुठे ताकद ती? दोन दोन तीन तीन महिन्यांतर दौरे करता, त्या परळीत जाता, बीडला जाता. हे महादेव मुंडेंचं प्रकरण आतापर्यंत तुमच्या कानावर नाही आलं? वीस महिने झाले ती माऊली रडतीये, वीस महिने झाले त्या माऊलीला अजून न्याय मिळत नाही. यार चाललंय काय? चेष्टा चालवली आहे का? लोकप्रतिनिधींनी पहिल्यांदा या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आज मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर शेवटचा दिवस आहे, किमान निवेदन करावं. त्या सगळ्या संपूर्ण प्रकरणामध्ये S I T, C I D काय नेमण्याचा प्रयत्न करावा. जी एलसीबी नेमलेली आहे त्यांना फास्ट पटकन तपास करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावेत. अहो वीस महिने झाले, जर अजून एक आरोपी निष्पन्न होत नाही तर करणार काय? ती नशीब ती माऊली वाचली सुदैवानं, तिला तातडीनं उपचार मिळाले म्हणून. काय जीवाचं बरं वाईट झालं असतं तर त्याला जबाबदार कोण राहिला असतं? म्हणजे बॉम्बला पोरं पडली उघड्यावर, बाप पण गेला, आई पण गेली, बसा बोंबलत.
त्या पोराच्या मनात बदल्याची भावना आली आहे, मी एस पी कावतांसारखा बनून उद्या या आरोपींना मारेन म्हणून. ती भावना, बदल्याची भावना माझ्या लेकरांच्या मनात नको म्हणून ही माऊली न्याय मागतीये. बघा किती संस्कार आहेत तिच्यावर, एकटी लढतीये. कोण आहे तिच्या बाजूला, कोण आहे तिच्या बाजूला उभा आहे? अशा सगळ्या प्रकरणामध्ये शासनानं स्वतः यांचे पालक बनून काम केलं पाहिजे, या सगळ्या विषयावर आवाज उठवला पाहिजे आणि या माऊलीला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर आज जी म्हणाली आहे ना ती, काल तर तिने विष प्राशन केलं, पण आज म्हणाले माझा Encounter करा, म्हणजे अहो सरकारी यंत्रणेवर विश्वासच राहिला नाही, पोलिसांनी विश्वास उडवला, आता शासनावरचा पण विश्वास संपला. त्यांची एक मागणी आहे तेवढी मुख्यमंत्री साहेब ती खरंच पूर्ण करा. माझ्या लेकरांना अनाथ करायचं नसेल तर या आरोपींना तात्काळ अटक करा आणि दहा मिनिटं का होईना पण मला वेळ द्या, मी तीन दिवसांनी तुमच्या बंगल्यावर येणार आहे. असं जर त्या माऊलीला म्हणावं लागतंय तर हे दुर्दैव आहे MAHARASHTRA चं. लाज वाटते आम्हाला आमच्या या सगळ्या आमदार खासदार सगळ्या लोकप्रतिनिधींची की जे एकमेकांमध्ये भांडत बसलेत, पण आमच्या राज्यात, आमच्या जिल्ह्यात, आमच्या मतदारसंघात काय चाललंय त्याकडे त्यांचं लक्ष नाही. या सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी खरं म्हणजे आता सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे आणि हा न्याय मिळवून देण्यासाठी हा लढा उभारला गेला पाहिजे. संतोष देशमुख प्रकरणात जसा MAHARASHTRA या धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबाशी पाठी राहिला, तसा सगळा MAHARASHTRA महादेव मुंडे प्रकरणात ज्ञानेश्वरी मुंडेंच्या या माऊलींच्या मागे आहेच. आता फक्त गरज आहे ती या प्रकरणातील आरोपींना पकडून तात्काळ त्यांच्यावर त्या ठिकाणी चार्जशीट दाखल करून ही केस फास्ट ट्रॅकद्वारे कोर्टात पळवण्याची आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची. नाहीतर ती माऊली म्हणतीये त्याप्रमाणेच खरं म्हणजे शासनाची पावलं पडतील का असा प्रश्न पडलाय. तिनं अगदी म्हणजे पोटतिडकीनं हा प्रश्न विचारला, अरे माझ्यावर गुन्हा काय दाखल करताय, त्यापेक्षा Encounter करा आणि विषय संपवा. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.